नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे 12 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. मारुती प्रियासमोर हात जोडूनच म्हणू लागतो, प्रिया मॅडम, तिला कसं समजवायचं ते मला माहिती आहे. ती या लग्नाला जरूर तयार होईल, तुम्ही काय बी काळजी करू नका. आता प्रिया तिथनं निघून जाते. तेव्हा पारू म्हणू लागते, बा तुला समजत कसं नाही आहे? आपल्याला ह्यो खेळ परत मांडायचाच नाही आहे. ते हरीश सर मला सोडून गेलते नव का? मग परत त्यांच्याशीच का तुला गाठ बांधायची आहे माझे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला लगीनच करायचं नाही आहे. मग ते हरीश सर असू दे नाही तर आणि कुणी बी असू दे, मला लगीनच नाही करायचं. आता मारुती म्हणतो, बरं राहू दे, नको करू तू लग्न, फक्त एक काम कर. पारू म्हणते, बा लगीन सोडून तू मला काय बी करायला सांग, मी करायला तयार आहे. आता मारुती आत रूममध्ये जातो आणि येताना एक बाटली घेऊन येतो आणि म्हणतो, हे उंदीर मारायचं औषध आहे, मला आणि गणीला कशात तरी मिक्स करून खायला दे, म्हणजे कसं आहे, तुझ्यावर परत कोण लग्न करायची बळजबरी करणार नाही, मग काय तू तुझ्या मनाची मालकी नाहीस. आता पारू पटकन उठते, ते हातातलं औषध काढून घेते आणि म्हणते, बा तुला डोक्यात हे नको ते विचार येतातच कुठनं रे? मारुती म्हणतो, मग काय करू आम्ही? अगं तू कुठला पर्याय ठेवलायस का आमच्या पुढ्यात? हे बघ, तू जर का हरीशरावांबरोबर लग्न केलं नाहीस तर हे विष मी स्वतः गणीला पाजीन आणि माझ्या हातानं मी पिन आणि हे आयुष्य संपवीन, अशी धमकी मारुती पारूला देतो. आता तुला जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो तू निर्णय घ्यायला मोकळी आहेस असं सांगतो. पारू मात्र आता जमिनीवर तशीच बसते आणि मोठमोठ्यानं रडू लागते. इकडं प्रिया घरात येऊन सर्वांना सांगते, आई मी पारूला समजवलं पण ती काय ऐकेना, पण मारुती मामा म्हणलेत की मी समजवतो तिला. आता अहिल्या हरीशला म्हणू लागते, हरीश याआधी पारूच्या लग्नाचे निर्णय मी आणि मारुतीने घेतले होते, पण त्यानंतर जे काही झालं ते सगळं तुझ्यासमोरच आहे, त्यामुळे ह्यावेळी मी काय आमच्या घरातलं कोणीच तिला जबरदस्ती करू शकणार नाही. त्यामुळे आत्ता जो ती निर्णय घेईल तो सर्वस्वी तिचा असणार आहे आणि तो निर्णय आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागेल. हरीश म्हणतो, काहीच हरकत नाही मॅम, अहो खरं तर मी इथं फक्त प्रीतम सरांना पोहोचवायला आलो होतो. या घराने आधीच माझ्यावर खूप उपकार केलेत, त्याची परतफेड मी कधीच करू शकत नाही. मी आता जातो, पण मॅम एक रिक्वेस्ट होती, मला जाता जाता एकदा पारूला भेटायचं आहे. तो निर्णय मी का आणि कुठल्या परिस्थितीत घेतला ना हे तिला एकदा समजवायचं आहे. आता हात जोडूनच म्हणू लागतो, प्लीज मॅम मला एकदा तिची माफी मागू द्या. आता अहिल्या म्हणते, ठीक आहे, तुला जर एकदा प्रयत्न करायचा असेल तर तू करू शकतोस.
पण एक लक्षात ठेव, पारूवर कोणत्याही प्रकारचा दबाव आणायचा नाही. इकडं पारू म्हणत असते, बाप अरे एवढी घाई कशा पायी? मारुती म्हणतो, हे बघ, तुझं लगीन बघावं एवढंच आता एक माझं स्वप्न आहे. आता त्यात बी तू खोडा घालत असशील तर मी काय करावं? आता गणी बी म्हणू लागतो, अरे बा तिच्यावर जबरदस्ती कशा पायी? अरे तिला करायचं नसेल तर राहू दे, आपण दुसरा मुलगा बघूया. तर मारुती त्याच्यावर ओरडत म्हणतो, गणी, दोन मोठी माणसं बोलत असताना अजिबात मध्ये तोंड घालू नये, किती वेळा सांगितलं तुला. एवढ्यातच हरीश तिथे येतो आणि म्हणू लागतो, मारुती मामा, तुम्ही पारूवर अजिबात जबरदस्ती करू नका. लग्न हा एक आनंदाचा सोहळा आहे, दोन माणसांचं आयुष्य ठरतं त्याच्यामुळे, त्यामुळे याची सुरुवात आनंदानेच झाली पाहिजे. आयुष्यातला खूप मोठा डिसिजन आहे हा, त्यामुळे हा शांत चित्तानंच घेतला पाहिजे. पण मी एक रिक्वेस्ट करू का? मला 2 मिनटं पारूशी बोलू द्या, पण एकांतात प्लीज. मला खात्री आहे मी जर का पारूशी बोललो ना तर पारू नक्की लग्नाला तयार होईल, तेही हसत हसत. मारुती म्हणतो, नाही नाही, या ना, बोला तुम्ही, काय हरकत नाही. आणि जरी ती लग्नासाठी नाही तयार झाली तर तिला कसं तयार करायचं हे मी तिला सांगितलंयच. असं म्हणतच मारुती आणि गणी रूममधून बाहेर जातो. आता फक्त हरीश आणि पारू राहिलेले असतात. हरीश बोलायला जवळ येतोय पाहून पारू निघालेली असते. हरीश म्हणतो, थांब पारू, मी लग्नाला नाही म्हणून खूप मोठा मूर्खपणा केला होता. माझ्यामुळे तुला खूप त्रास सहन करावा लागला असेल, समाजात लोकांची बोलणी ऐकावी लागली असतील. आणि मी नवरा म्हणून तुझी साथ द्यायच्याऐवजी मी पळून गेलो पळपुटासारखा. मला तेव्हाही हे लग्न व्हावं असंच वाटत होतं आणि आत्ताही मी खूप मनापासून या लग्नाला तयार आहे. पारू म्हणते, हरीश सर, अहो काय बोलताय तुम्ही आणि काय चाललंय तुमचं तुम्हाला कळतंय का? अहो आपल्या हळदीच्या दिवशी मी तुम्हाला माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून दाखवलं होतं आणि सांगितलं होतं माझं लगीन झालंय आणि आदित्य सर माझा नवरा आहेत. इसरलात का तुम्ही? हरीश म्हणतो, पारू तो डेमो फोटोशूट होता, खोटं खोटं लग्नातलं खोटं मंगळसूत्र, आणि मी हे नाही मानत आणि मला वाटते तूही नको मानू, विसरून जा सगळं. पारू, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि मला तुझ्यासोबतच लग्न करून बाकीचं आयुष्य घालवायचं आहे. पारू म्हणते, हरीश सर तुम्ही असं का करताय? मी तुम्हाला समदं सांगितलं होतं आणि त्या समद्याचा विचार करूनच तुम्ही लग्नाला नकार दिला होतात ना? हरीश म्हणतो, खरं तर तुझ्यापासून लांब गेल्यावर मला तुझ्या प्रेमाची किंमत कळली. अगं मी एक अनाथ आहे, पण तुझ्यामुळे मला एक कुटुंब मिळेल, माझ्या हक्काची माणसं मिळतील. मग मी त्या एका खोट्या मंगळसूत्रासाठी हे सगळं गमवू? आणि तसंही आदित्य सर हे नातं मानतच नाहीत ना, मग?
हे बघ, तू हे सगळं विसरून जा, मी पण विसरून जातो आणि आपण आयुष्याची एक नवीन सुरुवात करूया. असं म्हणतच तो पारूच्या गालाला हात लावत म्हणू लागतो, प्लीज पारू. आता पारू रागानं तो हात झटकते आणि म्हणते, मला माहिती आहे तुमची नोकरी गेली, कंपनीनं दिलेलं घर गेलं, हेच परत मिळवण्यासाठी तुम्ही सगळं करताय ना? हरीश सर, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही इथं थांबा, मी जाते, समदे आरोप मी माझ्यावर घेते आणि आज बी मी तेच करणार आहे. हे बघा, तुम्ही जर का मला हे लगीन करण्यासाठी बळजबरी केलात ना, मी इथनं निघून जाईन, ते पण कायमची. आता हरीशही म्हणू लागतो, हो, एकतर तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर इथून निघून जा कायमची, कारण तू इथं राहिलीस ना तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. पारू म्हणते, अजिबात नाही, मग मी इथून निघून जाणंच पसंत करेन. हरीश म्हणतो, पारू, त्या घरात ना आज मी एक नवीन व्यक्ती बघितली, अनुष्का. याआधी कधी मी बघितलेलं नाही, कोण आहे ती? आता पारू मनातच विचार करून म्हणू लागते, काय करत होते मी? अनुष्का मॅडम हे घर उद्ध्वस्त करायला आल्यात, त्यासनी हेच पाहिजे की मी हे घर सोडून जावं. आणि हरीश सर बी तेच म्हणतायत, नाही नाही, मी माझं घर असं उघड्यावर ठेवू जाऊ शकत नाही. मी जर इथून गेले तर अनुष्का या घराला उद्ध्वस्त करून टाकेल, मला इथून जाऊन नाही चालणार. आता हरीश मधूनच मारुती मामांना हाक मारतो. मारुती पळतच घरात येतो. आता हरीश डायरेक्ट सांगतो, मारुती मामा, पारू लग्नाला तयार आहे. आता मारुती हे ऐकून खूप खुश होतो आणि पारूला विचारायच्या आधीच गणीला सांगतो, पारू लग्नाला तयार झाली आहे, गणी जा पटकन बंगल्यावरनं समद्यासनी बोलवून आणजा. गणी ही सगळ्यांना पटकन बोलवून आणतो. आता सगळे आल्यानंतर अहिल्या विचारते, मारुती बोलवलोच का आम्हाला? मारुती हात जोडूनच म्हणू लागतो, मॅडम सर, माझ्या पारूने लग्नाला होकार दिलाय. सगळ्यांना हे ऐकून खूप आनंद होतो. आता अहिल्या पारूला म्हणते, पारू, तुझा जो काही निर्णय असेल ना तो मन मोकळेपणाने कुणालाही न घाबरता सांगून टाक. पारू गप्पच एका जागी उभी असते. अहिल्या पुन्हा एकदा तिला विचारते, पारू, तू हरीशशी लग्न करायला तयार आहेस ना? आता मात्र पारू थोड्या वेळानं उत्तर देते, होय, मी तयार आहे हे लगीन करायला. असं म्हणतच ती जाग्यावरच खाली बसते. आदित्य मात्र आश्चर्याने तिच्याकडे बघत असतो. आता सगळे गेल्यानंतर पारू एकटीच झाडाखाली बसून झालेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करते आणि स्वतःशीच म्हणू लागते, हरीश सरांच्या वागण्याचा मला अर्थच लागना झालाय. हरीश सर असे कधीच नव्हते, मग आता अशी कोणती गोष्ट घडली जी त्यांना इथपर्यंत परत घेऊन आली?
ते स्वार्थी नक्कीच नाहीत, मी ओळखते त्यांना. मग काय मजबुरी असेल त्यांची? एवढ्यातच तिच्या डोक्यावर गुलाबाच्या पाकळ्या पडतात आणि समोर पाहते तर काय, आदित्य असतो. तो तिच्याकडे बघून गाणं म्हणत असतो, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. आणि तिला चिडवतच म्हणतो, पारू तू आत्तापासूनच हरीशचा विचार करत होतीस ना? पारू म्हणते, गप्प बसा आदित्य सर. आदित्य म्हणतो, का तुला आनंद होत नाही आहे का? अगं मला तर खूप आनंद होतोय. एक म्हणजे तुझं लग्न होतंय आणि दुसरं म्हणजे त्या डोळ्यांचं रहस्य आता सुटणार आहे. पारू म्हणते, म्हणजे? तसं आदित्य म्हणतो, अगं हरीशला 100% माहिती आहे ते डोळे कुठल्या मुलीचे आहेत. पारू आपण तुझं लग्न आहे ना धूमधडाक्यात करू. आपण या लॉनवर ना असा शामियाना टाकू. ए नाही नाही पारू, मला तर वाटतंय ना तुझं लग्न आपण एखाद्या पॅलेसला करूया. तुझ्यासाठी अख्खा आपण पॅलेस सजवूया. तुला फुलं आवडतात ना, मग आपण फुलांनी पॅलेस सजवू. तू अशी छान नटून तुझी ग्रँड एंट्री होईल आणि मग हरीश असा घोड्यावर बसून येईल आणि तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालेल. पारू मनातच म्हणू लागते, तुम्हाला कसं सांगू आदित्य सर, हे लग्न मला नाही करायचं. तिला फक्त आदित्यसोबत घडलेलं लग्न आठवत असतं. आता ती म्हणते, आदित्य सर गप्प बसा. आदित्य म्हणू लागतो, ए पारू आपण ना सगळ्यांना बोलूया, सगळे नातेवाईक, सगळे मित्रपरिवार आणि आपल्या ऑफिसचे सगळे एम्प्लॉई. शेवटी तू आपल्या कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आहेस. आता पारू चिडते आणि म्हणते, फक्त ब्रँड अँबॅसेडरच आहे का मी तुमची? बाकी दुसरं कोणतंच नातं नाही आहे का आपल्यात? सारखं आपलं नुसतं तू कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आहे, तुझं काम चांगलं आहे, तुला कॉपी चांगली बनवता येते, तुला हे येतं ते येतं, एवढंच येतं फक्त तुम्हाला. असं म्हणून पारू तिथून रागानंच निघून जाते. इकडं अहिल्या, मोहन, प्रीतम बिझनेस संदर्भात डिस्कशन करत असतात. तेवढ्यातच तिथं आदित्यही जातो. चर्चा चाललेली असते टेंडरची. आदित्य म्हणतो, आई दरवर्षीप्रमाणे हे टेंडर आपल्यालाच मिळेल, कारण की प्रीतमने आणि मी विचार करूनच हे टेंडर भरले. अहिल्या म्हणते, हो दरवर्षी आपल्यालाच हे टेंडर मिळतं, कारण की आपण सगळं नियोजन, आपल्या वर्करांचे कष्ट यामुळं हे टेंडर नेहमीच आपल्याला मिळतं. मोहन म्हणतो, दरवेळीपेक्षा आत्ता सिच्युएशन पण वेगळी आहे, कारण की एक कंपनी नवीनच मार्केटमध्ये उतरली आहे. ती कंपनी नवीन जरी असेल ना तरी ती धडाधड प्रोजेक्ट मिळवत आहे. अहिल्या म्हणते, अरे सुरुवातीला नवीन असताना कंपनी घेतात रिस्क, पण थोडे कालांतराने त्या थांबतात, एका जागी स्थिरावतात. मोहन म्हणतो, हो पण मी जी कंपनी म्हणतोय ना ती अगदी आपल्याला कॉपी करते असं मला वाटतंय. आपल्यासारखे सेम त्यांचेही प्रोडक्ट आहेत, आपल्यासारखेच ती कामाची पद्धत आहे, आपल्याच प्रोडक्टचे कवर, लूक, इन्ग्रेडियंट्स सगळं सेम आहे. म्हणजे इतकं की लोकांना कळणारच नाही की आपले प्रोडक्ट्स कुठले आहेत आणि त्यांचे प्रोडक्ट्स कुठले आहेत. त्यामुळं असं मला वाटतं आहे की आपण आपल्या प्रोडक्टसाठी पुन्हा एकदा पारूचं एक नवीन फोटोशूट करूया.
आणि ते फोटो आपण आपल्या प्रोडक्टसाठी वापरू, जेणेकरून लोकांना ओळखायला मदत होईल. अहिल्या म्हणते, अरे पण इतका सेम टू सेम प्रोडक्ट कसं काय बनवला त्यांनी? आता आदित्य म्हणतो, त्यांनी जर सेम फॉर्म्युला वापरला असेल ना तर शक्य आहे. अहिल्या विचारते, ही कंपनी कोणाची आहे? मोहन म्हणतो, अजून नाव कळलेलं नाही, पण कळेल लवकरच. आदित्य म्हणतो, फारच उत्साही दिसते ही कंपनी, पण डोंट वरी, त्यांचा उत्साह लवकरच मावळेल. उद्या हे टेंडर आपल्याला मिळाल्यानंतर ही कंपनी आपोआप बाजूला जाईल. असं म्हणत ते टेंडर संदर्भात चर्चा करू लागतात आणि आजचा भाग इथेच संपतो. आता ही नवीन मार्केटमध्ये उतरलेली कंपनी नेमकी कोणाची असेल? या कंपनीचा आणि हरीशचा काय संबंध असेल का?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.